नमस्कार मंडळी, तर आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ह्या काळ्या वाटाण्याच्या उसळीसाठी काय काय करूचा लागता ह्या तुमका बघूचा, आता व्हिडिओ पूर्ण बघा.
मंडळी, आम्ही चाललो भजनाक. बघा खडे जातो ते आता.
हो हो हो.
वाटा रस्तो रस्तो बघा, हे रस्ते दाखव मंडळींका.
अरे बा माझ्या कायच तर ह्यो बघा रस्तो बघा, एकदम खतरनाक ऑफ रोड.
आड आडवो धर, आडवो धर, आडवो मोबाईल आडवो धर, आडवो रे, आडवो कळता आता तो आता धर,
आडवं धरलेलं होत. गाडी डायरेक्ट फाटी जातलो.
खोलयेक जावचोय ना.
अरे ओ गाय ही बघा इथं डायरेक्ट. हा वाईट तरी आम्ही टोका दिलो काय.
मंडळी, ह्या बघा कसला रायडिंग करता.
हा, ऑफ रोडिंग एकदम.
हो बुवा, वेदांत बुवा, हो वेदांत बुवा, तोंड दाखय तोंड, व्हिडिओ शूटिंग चालू हा, तोंड दाखय तोंड. काय रे ए वेदू, तोंड दाखव, दिसलं रे.
ओ ओ ओ रे,
तर मंडळी तुम्ही बघू शकता बघा, साऱ्या साईडीन रान हा, ते रान दाखय रे मंडळींका.
एकदम बारीकशी वाट.
बघा बारीकशा वाटेन आम्ही आता भजनाक चाललो.
बाबा म्हणजे हो पुढे बघा.
आता बघा बघा ही रायडिंग आमची खरी. त्यांका जाऊनी पुढे बघा, आम्ही जाऊया. <laughs>
ओ हो. अरे बाबा, अरे ओ गाडी आमचं काय दाताला वा
तरी आम्ही अर्धा तसे पोचलेलो असो आता.
अर्ध्यार पोत दिलो.
हयसर वायचा
चिखल चिखल चिखल.
लोकेशन तुमका दाखयत बघित राहा फक्त तुम्ही.
खडा बघा केदा मोठा आहे सर.
ते डोंगरात इल्लेलो आहो आम्ही भजनाक, स्पेशल भजनाचं आमंत्रण आहा आमका.
बघ हयसर खालते होळ हा एकदम दरी टाईप.
हो हो दाखव, हो दाखव, हो दाखव.
ह्या होळाच्या आडी वचून आमका दाखवता.
अरे लोकेशनवर पोचलेलो हा आपण आणि या लोकेशन कडे आता तुम्ही बघा.
पोचलो आम्ही. हयसर मोठी गाडी रिक्षासाठी जाईना नाही की वाट तुम्ही आता वाट बघल्या तर
आणि हा हे बघ, हे आमचे वेदांत बघा.
माफ करतो. ये
बघा खडे इल्लेलो आम्ही.
गाडीची ऐशी ताई
आता तुमका दाखवते बघा किती आडी आहा ती. आम्ही भजना खंय इलो तुमका दाखवतो.
दरवर्षाची जे
हे बघा ही आडी, हे बघा.
ना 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 ना
हे बघा खालते तू तो पुढे सावकाश हा, सावकाश चल. तर मंडळी तुम्ही बघू शकता ही असा आडी आणि हयसून खालते हा हा हे बघा हलता बघा. आणि हे असं आता आम्ही लोकेशनवर पोचलो. हे बघा ही पोपळीची झाडं असत,
पॅन्ट वर पाणी आहे एकदम
ही बघा पोपळीची झाडा. आम्ही वर डोंगरात इल्लेलो असो भजनासाठी एक आमंत्रण असा.
धबधबे जायचे आमच्याकडे. पाणी पाणी
पोपळीची फुल बाग हा बघा.
पाणी बाबा माझ्या पाणी बघ किती
हा बघा पावसात पाणी बघा कितक्या इल्लाला हा आता.
हो दाखव हो
हा बघा पाणी बघा. हे बघा अळूवाची पाना, अळूवडे केले जातात ती पानं ही. फायनल डेस्टिनेशनवर पोचलो आपण. तर हे बघा
तर ही असा चांदोड्यातल्या खोल्यातली स्पेशल काळ्या वाटाण्याची उसळ आणि सोबत हा मस्तपैकी कोरी चाय. तर आम्ही आता मस्तपैकी काळ्या वाटाण्याची उसळ खातलो. बघा वाफा बघा कसले मारतात ते. आणि मग आपण पुढे जातलो. तर कोकणातील असेच नवनवीन मजेशीर व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या हक्काच्या चॅनलला म्हणजे सुमित ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.